Hello, step by step diploma शिवण क्लास म्हणजेच new Apsara fashion designer या चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जे विद्यार्थी आधी जॉईन झाले त्यांचे स्वागत आहे आणि जे आता जॉईन होणार आहेत त्यांचेही मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपले बरेचसे aari work क्लासचे भाग झालेले आहेत. आता आपण कॉटन थ्रेडपासून वेगवेगळे स्टिच बघणार आहोत. मी ते हा एम्ब्रॉयडरी थ्रेड घेतलेला आहे आणि इथे सिल्क थ्रेड घेतलेले आहे. तुम्ही बघू शकतात कलर कलरमध्ये आहेत सिल्क थ्रेड, कारण या चॅनलवर आपण सुरुवातीपासून aari work class start केलेला आहे. जर तुमची शिकण्याची इच्छा असेल तर नक्की तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. तुम्हाला संपूर्ण शिलाई क्लास पूर्ण करायचा असेल तर मी इथे सुरुवातीपासून व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. मशीन कशी चालवायची, मशीनीमध्ये धागा कसा, बॉबिनमध्ये धागा कसा टाकायचा किंवा मशीनीमध्ये सुई धागा कसा ओवायचा, बॉबिन कशी बसवायची, सुरुवातीपासून मी ते व्हिडिओ टाकलेले आहेत. ज्यांना काही मशीनीबद्दल माहिती नाही तर तुम्ही नक्की आपले मागचे भाग बघू शकतात तुम्ही आणि आपला हा क्लास पूर्ण करू शकतात. चला तर मग बघूया आपण आज इथे सिल्क थ्रेडपासून आणि कॉटन थ्रेडपासून इथे आपण छान असं वर्क करणार आहोत. हे एम्ब्रॉयडरी थ्रेड घेतलेले आहेत मी दोन कलरमध्ये, वेगवेगळे कलर घेतलेले आहेत आणि सुई घेतलेली आहे. चला तर मग बघूया आपण एक कॉटन थ्रेडपासून सुंदर असं वर्क. पेन्सिल घेतलेली, व्हाईट पेन्सिल. इथे गोलगड्याचा आकार असा काढून घेतलेला आहे. हा कॉटन थ्रेड मी सुईमध्ये ओवून घेतलेला आहे. संपूर्ण आपल्याला हे असे टाके घेत जायचे आहेत.
इथे खाली गाठ लावून घ्यायची आहे. आधी आपण ते अशी स्टिच घेतली म्हणजे धावदोऱ्यासारखी स्टिच असते ना त्याप्रमाणे. हा डबल धागा होऊन घेतलेला आहे मी, इथून टाकायचा, याच्यातून काढायचा आपल्याला. हे बघा, हा जो आहे ना याच्यातून असा काढायचा बाहेर. इकडून काढला ना तर आपण हा इकडून न्यायचा. याला नागमोडी स्टिच म्हणू शकतो आपण. आता आपण या साईडला टाकणार आहोत, पुन्हा इकडे न्यायचं, पुन्हा या साईडला टाकायचे. याला आपण नागमोडी स्टिच सुद्धा म्हणू शकतो.
इथे कट करून गाठ लावून घ्यायची. जर गाठ लावता येत नसेल तर तुम्ही हे असं हे काढू शकता. मागून बघा असं वर्क दिसतं आपलं, हे अशा पद्धतीचं वर्क दिसतं. गाठ लावून घ्यायची ते. सुंदर असं आपण हे गळ्याला वर्क करू शकतो गोल गळ्यासाठी. तुम्ही बाहीला सुद्धा याचं वर्क करू शकतात. दिसतंय ना तुम्हाला व्यवस्थित? हे गोल गळ्यासाठी, चौकोन गळ्यासाठी आपण याचं वर्क करू शकतो.